हाय, नमस्ते. माझे नाव स्वाती स्वामी. स्वाती स्वामी व्लॉगमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे. तर आज मंडळाच्या सगळ्या लेडीज मिळून गौरीचे खेळ खेळले, पण मी गेले नव्हते कारण माझी तब्येत बरी नव्हती. पण त्यात काय, त्यांचा आनंद तो माझा आनंद, म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.
नाही नाही आला वेळ नाही मला, नाचू मी कशी ग. नाच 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 ग घुमाना, तुम्ही कशी नाच ग घुमाना, नाच ग घुमाना, तुम्ही कशी नाच ग घुमाना. या गावचा, त्या गावचा, या गावचा, त्या गावचा, कसार नाही आला, चांगलं नाही मला, नाचू मी कशी ग. नाच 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 ग घुमाना, तुम्ही कशी नाच ग घुमाना, नाच ग घुमाना, तुम्ही कशी नाच ग घुमाना. गौरबाई गौर चंद्राची चोर किती थोरवी गावी ग, आदि माया ही आदि शक्ती विश्व. तुम्ही कशी नाच ग घुमाना, नाच ग घुमाना, तुम्ही कशी नाच घुमाना, नाच ग घुमाना, तुम्ही कशी नाच ग घुमाना. या गावचा, त्या गावचा, या गावचा, त्या गावचा, नाही नाही आला, वेळ नाही मला, नाचू मी कशी ग. नाच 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 ग घुमाना, तुम्ही कशी नाच ग घुमाना, नाच ग घुमाना, तुम्ही कशी नाच ग घुमाना. या गावचा, त्या गावचा, या गावचा, त्या गावचा, कसार नाही आला, चांगलं नाही मला, नाचू मी कशी ग. नाच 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 ग घुमाना, तुम्ही कशी नाच ग घुमाना, नाच ग घुमाना, तुम्ही कशी नाच ग घुमाना.
आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.